मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आपण मारुतीरायाचं सुंदरकांड बघतोय आणि 6व्या सर्गात आपण 28व्या श्लोकापर्यंत आलो होतो आणि त्याचा आता पुढील भाग आपण बघतोय. काल आपण येऊ शकलो नाही कारण एक दिवस लोकांना व्हिडिओ बघायला तरी आपण थोडासा अवधी दिला पाहिजे. सतत आपण एका मागोमाग एक सतत आपण पोस्ट करत राहिलो तर पहिले व्हिडिओ मागे राहतात. त्यामुळं मी काल जरा थोडीशी विश्रांती घेतली आणि आज आपण भेटतोय. तर ह्या सुंदरकांडाचं वैशिष्ट्य म्हणजे या वाचनाने जातकाला त्वरित नोकरी मिळेल. पण हे केव्हा? ज्यावेळी तो सकारात्मक विचार करेल तेव्हा. त्यांनी सकारात्मक वाक्य लिहावीत, सकारात्मक बोलावं, घरामध्ये सकारात्मक राहावं. त्याचबरोबर त्यांनी रिझ्यूम पाठवणे, मुलाखत देणे, ऑनलाईन ऑफलाईन त्याची त्याची जी काही प्रोसिजर आहे ही करणं अगदीच गरजेचं आहे. हे आपण जी उपासना करतोय ही सपोर्टिंग ॲक्टर आहे. सपोर्टिंग ॲक्टरशिवाय चित्रपट होत नाही आणि चित्रपट पूर्ण होण्यासाठी तुम्हाला तुमचं हिरोचं काम करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला रिझ्यूम पाठवणं, तुमचे मुलाखतीची तयारी करणं, हे सगळं तुम्हाला हिरोचं काम तर तुम्हालाच करायचं आहे. सपोर्टिंग ॲक्टरचं काम उपासना मी करते, निश्चितच तुम्हाला फळ मिळेल अशी मी नेहमीच प्रार्थना करते. आणि या व्हिडिओच्या खाली माझा नंबर असेल. एक दिवस जरी सुंदरकांडाचं तुम्ही 50 पानं माझ्याकडनं वाचून घेतली तरीसुद्धा तुम्हाला नोकरीची संधी ही उपलब्ध होईल. त्याची दक्षिणा 199 आहे आणि माझा व्हिडिओच्या खाली माझा नंबर असेलच. श्रीराम समर्थ. आता आपण हे बघूया. एक मिनिट. सर्व भवने व आसमंत शोधून तो पुन्हा रावणाच्या मोठ्या सदनात प्रविष्ट झाला. मारुतीराय त्याने रावणाजवळ निजलेल्या राक्षसिणी पाहिल्या. त्याने मिटलेले डोळेही फार मोठे दिसत होते. त्याने अनेक राक्षस स्त्रिया शस्त्रे धारण करणाऱ्या पाहिल्या. शूल, मदगर, शक्ती, तोमर अशा प्रकारची ती शस्त्रे होती. त्याशिवाय त्याने विशाल शरीराचे अनेक राक्षस सशस्त्र उभे पाहिले. त्याने तांबूस व पांढरे घोडे तेथे पाहिले.
चांगल्या जातीचे हत्ती पाहिले. ते युद्धकला शिकलेले होते. ऐरावतापेक्षा पराक्रमी होते. ते शत्रुसेनेचा संहार करणारे, ताकद व कला जाणणारे होते. त्यांच्या गंडस्थळातून मदाच्या धारा वाहत होत्या. त्या पर्वतातून त्याचे झरे निघावेत तशा दिसत होत्या. त्या हत्तींचे ओरडणे ढगाच्या कडकडण्याप्रमाणे भय उत्पन्न करणारे होते. हे हत्ती शत्रूंकडून पराभव न पावणारे होते. त्याने भवनाच्या आसपास हजारो सैनिक राक्षस पाहिले. त्यांनी सोन्याची चिलखते व अन्य निमाजामा धारण केला होता. ते प्रातःकाळच्या सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसत होते. हनुमंताने तेथे अनेक पालख्या, लता, मंडप, कुंज, चित्रशाळा, क्रीडाभवन, काष्ठमय क्रीडा पर्वत, विलासगृहे, विलासभवने पाहिली. ते भवन मंदार पर्वता सारखे वाटत होते. तेथे मयूरयुक्त बाग होती. अनेक ध्वज उभारले होते. रत्ने तर सर्वत्र वापरली होती. ठिकठिकाणी खजिने होते. त्याचे रक्षण करण्याची व्यवस्था होती. ते भवन कुबेराच्या प्रसादापेक्षा जास्त वैभवशाली दिसत होते. रत्नांचे तेज व रावणाचे तेज यामुळे ते भवन तेजस्वी दिसत होते आणि पर्यकादी सर्व वस्तू सोन्याच्याच आहेत ह्या हनुमंताच्या लक्षात आले. दारू, आसव आदी जागोजागी पडून देखील प्रस्तरभूमी भिजली होती. रत्नांच्या पात्रांनी भरलेले ते भवन धनपती कुबेराच्या राजमहालासारखे रमणीय दिसत होते. नुपुराच्या छनछन, कमरपट्ट्यातील घंटांचा ध्वनी, टाळ्या, ताल, मृदुंग त्याचे ध्वनी व गंभीर घोषाच्या वाद्यांचा ध्वनी यांनी सर्व भवन शब्दमय झाले होते. त्या भवनात शेकडो ओटे, शेकडो स्त्रिया व मोठमोठे सुरेख जिने होते. हनुमंत हे सर्व पाहत होता. आणि येथे श्री वाल्मिकी रचित आर्षरामायण नामक आदिकाव्यातील सुंदरकांडाचा 6वा सर्ग समाप्त झाला. आज आपण 6वा सर्ग समाप्त केला. उद्या 7वा बघूया. श्रीराम समर्थ. मारुतीराय आमच्या या सर्व जातकांना त्वरित नोकरी मिळू देत अशी मी प्रार्थना करते. आणि जास्तीत जास्त जातकांसाठी मला काम करायचे, तेव्हा जो कोणी ही रील पाहिल हे व्हिडिओ पाहिल त्यांनी ज्यांना नोकरी नाही त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आपण त्यांच्यासाठी काम करू. मग आठवड्याचे 500 रुपये आपली दक्षिणा आहे आणि एक दिवस उपासनेची 199 आहे. कारण सेपरेट आपल्याला पुन्हा नाव, गाव, गोत्र उच्चारून त्याचा संकल्प करावा लागतो, म्हणून त्याची दक्षिणा आपल्याला तेवढी घेणं क्रमप्राप्त आहे. आणि तुमची एनर्जी एक्सचेंज झाल्याशिवाय तुमचं कार्य सफल होणार नाही. सकारात्मक राहा, सकारात्मक राहा आणि कार्य करून घ्या. मारुतीराय तुमच्या पाठीशी उभा आहे. श्रीराम समर्थ.